सर, समोर येऊन समोर समोर.
हा सर.
मी ॲडव्होकेट निलेश एकनाथ चौधरी, दिवाणी न्यायालय साक्री आणि धुळे येथे एकत्रितरित्या प्रॅक्टिस करतो. हे आहेत या प्रकरणातले वादी. यांचे एक कोटी सोळा लाख आणि थकीत रजेचे बारा लाख वसुलीसाठी आणि यांना बेकायदा निलंबन केलं यासाठी यांनी शाळा प्राधिकरण न्यायालय नाशिक येथे ॲडव्होकेट गांगुर्डे, प्रीतम गांगुर्डे आणि ॲडव्होकेट श्री करंकाळ यांच्यामार्फत याचिका दाखल केली होती. ती याचिका मंजूर झाली. माननीय शाळा प्राधिकरण न्यायालयाने आमचा आदेश अर्ज मंजूर केलेला आहे आणि तदनंतर वसुली दरखास्त प्रकरण माझ्याकडे मी धुळे न्यायालयात दाखल केलेले आहे. वसुली दरखास्त प्रकरणात आदेश असा आहे की शिक्षणाधिकारी यांनी संबंधित गुरुदत्त विद्याप्रसारक मंडळ देवपूर धुळे यांच्याकडून एक कोटी बारा लाख, एक कोटी सोळा लाख आणि थकीत रजेचे बारा लाख अशी एकंदरीत एक कोटी छत्तीस लाख रुपये वसूल करवून घ्यायची आहे. त्यांच्या कारवाईत, त्यांच्या कर्तव्यात त्यांनी कसूर केला आहे म्हणून प्रतिकात्मक स्वरूपात शिक्षणाधिकारी यांची खुर्ची जप्तीचा आदेशचं वॉरंट, जंगम वॉरंट मी घेऊन आलो आहे. शिक्षणाधिकारी साहेब रजेवर असल्याचा बनाव केला जातो आहे. प्रभारी आहेत उपशिक्षणाधिकारी, त्या महिला आहेत, त्यांच्या पदाचा पूर्ण मान राखून आम्ही लेडी कॉन्स्टेबलला सांगतो आहोत तरी सहकार्य केले जात नाहीये. तर मी मीडियासमोर उपशिक्षणाधिकारी जे आता शिक्षणाधिकारी यांचं प्रभारी पद सांभाळून आहेत त्यांना विनंती करतो, please stand up,
शिक्षणाधिकारी नाव सांगितलं.
please stand up.
शिक्षण विभागाकडून पूर्णपणे सहकार्य संबंधित तक्रारदार यांना केलं
या खुर्ची घ्या, न्यायालयात या खुर्ची.
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
गेलेलं आहे. वेळोवेळी संपूर्ण सहकार्य केलेलं आहे, याची देखील जाणीव असावी.
धन्यवाद, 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 धन्यवाद. दुसरी खुर्ची घेऊ शकता. चल रिपोर्ट मारून घ्या.
सर, एक मिनिट सर. मॅडम, हात लावून घ्या ना ताई.
तुमची घ्यायला एक मिनिट.
अ, बाई, फक्त हात लावून घ्या. हा दादा, एक मिनिट, एक मिनिट.
थोडे थोडं थोडे.
समोर या, समोर या.
एक मिनिट ते नाना बेली मला जाऊ द्या.
पंचनामा आहे नाना साहेब.
बेलीफ
हो नाना साहेब, पंचनामा करू द्या दोन आता.
नाही, बेलीफच काम आहे, पण ते कॉपरेट करत नव्हते म्हणून.
हा हा नाही, ते कसं आहे त्यांचं.
आणि महिला बेलीफ नाही न्यायालयात आपल्याकडे.
जा.